Audio Jungle.
Jagtap साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस, बसपा आणि उबाठा या गटाचं पॅनल केलेलं आहे आणि या पॅनलचे प्रमुख तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब असतील, आमचे बसपाचे आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब असतील, उबाठाचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र बंटी दुधाळ साहेब असतील, जिल्हा परिषदचे माजी सभापती आदरणीय तमनगौडा रवी साहेब असतील, या पॅनलचे सर्व उमेदवार बंधू भगिनी, या पॅनलवरती प्रेम करणारे आज मोठ्या संख्येनं आपण या रॅलीत सहभागी होऊन इथं पक्षाच्या प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी या चिंगी भाषा आणि या आमच्या चिंगी भाषेच्या मंदिरमध्ये, येसुबाईच्या या मंदिरमध्ये आपण हे शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चितपणानं हे सर्वच्या सर्व पॅनल जगताप साहेबांच्या आणि अतुल कांबळे साहेब असतील, बंटे असतील, आमचे दुधाळ साहेब, तमनगौडा रवी साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं प्रचंड मताने हे पॅनल विजयी होईल. याच कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बंधू, मीडियाचे आमचे बंधू उपस्थित आहेत. मी आज काय फारसं बोलणार नाही. ज्या वेळेला शेवटची जाहीर सभा घ्यायची आहे त्यावेळेला कोणाची लंगोटी काढून टाकायची, कुठं वाळायला घालायची, त्या त्या वेळेला जाहीर सभेत मी बोलतो. मी एवढंच आपल्याला सांगेन, निश्चितपणानं या शहराचा विकास झाला पाहिजे. या शहरामध्ये आमच्या माता भगिनींना, आमच्या वडीलधारी मंडळींना, आमच्या तरुणांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका जगताप साहेबांची आणि आमच्या आणि आमच्या सर्व नेते मंडळीच्या. आज आम्ही आमच्या या पॅनलचे प्रमुख आहेत अजितदादा पवार साहेब, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. जगताप साहेबांचे अतिशय स्नेही आहेत ते आणि जगताप साहेब हे राष्ट्रवादीतले प्रमुख आहेत आणि म्हणून निश्चितपणानं अजितदादाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं फार मोठा कायापालट या शहराचा केल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या लाडक्या बहिणींचे जनक अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे की लाडक्या बहिणींना जे अनुदान मिळत आहे ते कधी बंद होणार नाही, याची ग्वाही अजितदादांनी दिलेली आहे. आणि म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी, जगताप साहेबांचे आपल्या पार्टीचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांच्या या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही या सर्वांच्या सर्व 23 उमेदवारांनी नगराध्यक्ष यांना प्रचंड मतांना विजय करावं ही कळकळीची मी विनंती करतो. गेली 35 वर्ष या शहराचं राजकारण करत असताना गेली 35 वर्षे माझ्याकडे जी सत्ता आहे, फक्त 2017 ही सत्ता बदलली थोडे आमच्या आणि काँग्रेसमध्ये आली. कुठल्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. विकासाच्या कामाला आडावडी करायचं आणि विरोधातली भूमिका घ्यायची, ही भूमिका त्यांची होती. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, अजितदादांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी जगताप साहेब असतील, आमच्या रवी पाटील साहेब असतील, अतुलजी असतील, बंटी साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही अजितदादांच्याकडे जाऊ आणि महिला सक्षमासाठी वेगवेगळे जे महिलांना प्रशिक्षण आहे, उद्योगाचं असेल, शिक्षणाचं असेल, या सर्व बाबतीत आम्ही फार मोठा निधी खेचून आणू. जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली जाहीरनामा वचननामा आम्ही काढलेला आहे, तो मी वाचून आपल्याला दाखवतोय. वचननामा नंबर 1, जत शहर व वाड्या वस्त्याला दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा. 2, संपूर्ण शहरामध्ये बंदिस्त गटारी. 3, स्वच्छ सुंदर व औद्योगिक डासमुक्त शहर, घनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प. 4, सामाजिक सलोखा, शांततेला प्राधान्य, भयमुक्त जत, महिला भगिनी, शालेय मुलींना तत्काळ संरक्षण. 5, प्रभाग न्याय उद्यानांचा विकास, बालोद्यान, जिमची सोय, ज्येष्ठ नागरिकांच्या साठी विरंगुळा केंद्र. 6 नंबर, बाजारपेठ व गरजेच्या ठिकाणी अद्ययावत स्वच्छतागृहे. 7 नंबर, संपूर्ण शहर झोपडीमुक्त, बेघराणा कुटुंबांना हक्काचे घर. 8 नंबर, महिला सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य. अशा पद्धतीचा वचननामा आम्ही जगताप साहेबांच्या आणि आमच्या या नेत्यांच्या समोर ठेवून त्यांनी हा वचननामा आपल्या समोर दिलेला आहे. मी निश्चितपणानं आपल्याला विनंती करेन, आज कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. जत हे 50-60 हजार लोकवस्तीचं सुशिक्षित गाव आहे. बिरनाळ तलावातून या शहराला पिण्याचं पाणी दिलं जात आहे. त्या बिरनाळ तलावामध्ये मध्ये या भाजपवाल्यांनी बोटिंग स्पर्धा घेण्याचं आयोजन केलं. बोटिंग स्पर्धा घेण्याबद्दल आमचं जोमात नव्हता, परंतु या बिरनाळमध्ये आता हे पावसाचं रेन वॉटर याचं बंद झालेलं आहे. जलसंधारणची कामं झाल्यामुळे तिथल्या तिथं नालाबंदी असो, पाझर तलाव असो, अडवून पाणी याचं बंद केलेलं आहे. या तलावात म्हैसाळमधनं सोडलेलं पाणी साठलेलं पाणी होतं. आम्ही त्यांना विनंती केली भाजपवाल्यांना की तुम्ही या तलावामध्ये बोटिंग स्पर्धा घेऊ नका. स्पर्धा घ्यायचा तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे, परंतु हे ठिकाण बदला आणि दुसरीकडे कुठेतरी घ्या. परंतु त्यांनी हट्टाने या तलावामध्येच घेतला. या जतवासियांचं सुदैव चांगलं आहे की त्यांना कुठल्या प्रकारच्या साथीला समोर जाता आलेलं नाही. अशी हट्टवादी माणसं या नगरपालिकेमध्ये आणून चालणार नाहीत. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, या शहराचा विकास करायला सत्ता लागते. अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. काँग्रेस आल्या टिमक्या बाजाराला आम्ही अमुक करतो, तमुक करतो, हे करतो, ते करतो. अहो, तुमच्याकडे सत्ता ना पिता तुम्ही काय करणार? नुसतं बोलाचा भाग बोलाचा कडे आहे. कुठल्या पद्धतीचं काम हे करू शकणार नाही. आता नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर ज्या वेळेला पुढचे आमदार घेईल त्याला अजून 4-4.5 वर्ष आहे. पण 4.5 वर्ष काँग्रेसवाले काय करणार? तुमच्या सत्ता ताब्यात असताना काही तुम्ही केलेलं नाही. नुसतं वल्गना करायचं, खोटं बोलायचं, लोक बोलायचे धंदे या माणसाचा. तुम्ही आमदार होता, 5 वर्षे काय दिवे लावले या तालुक्यासाठी, या शहरासाठी? का पाळी आले बाहेरचा आमदार म्हणून या तालुक्यात निवडून आणायचा? याचा कुठेतरी आमच्या माता भगिनींनी विचार करावा. आज हे शुभारंभाचं काम असल्यामुळं, शुभारंभाच्या प्रचाराचा शुभारंभ असल्यामुळं शुभारंभ झाल्याचं जाहीर आमचे नेते आदरणीय जगताप साहेब करतील, मी ते करणार नाही. परंतु मतदार बंधू भगिनींना आमची नम्रतेची विनंती आहे, कुठल्याही अफवाला विश्वास ठेवू नका. त्यांच्यावर पैसे खोळखोळायला आले, पैसे वाढतील, पैसे घ्या, परंतु मतदान मात्र अजितदादांच्या घड्याळाला करा, अजितदादांचे हात बळकट करा, जगताप साहेबांचे हात बळकट करा. ही कळकळीची मी आपल्याला विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.